नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत jee neet पुस्तक संच योजना, मोफत पुस्तक संच योजना राबवण्यात आली. तर याची जी मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. अनेक पात्र विद्यार्थी विचारत आहेत की आम्हाला पुस्तक वाटप कधी सुरू होणार. तर लक्षात घ्या, याच्या संदर्भात महाज्योती जे पोर्टल आहे तर यांच्याकडून जे विद्यार्थी पात्र आहेत तर यांचे अधिकृत व्हॉट्सअप ग्रुप प्रत्येक जिल्ह्यानुसार तयार करण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला तसा व्हॉट्सअपवरती मेसेज देखील येईल आणि लिंकच्या माध्यमातून तुम्हाला त्याचे ग्रुप जॉईन करायला सांगितलेले आहे. तर प्रत्येक जिल्ह्यानुसार जे ग्रुप तयार केलेले आहेत त्याच ग्रुपवरती तुम्हाला मेसेज येईल आणि त्याच्यामध्ये दिवस आणि तारीख आणि संपूर्ण माहिती पुस्तक वितरणासंदर्भात दिली जाणार आहे. आणि त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यानुसार जे ग्रुप तयार करण्यात आलेले आहेत तर जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी समाज कल्याण विभागामार्फत हे जे पुस्तक संच वाटप आहे ते केले जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एकच विनंती, ती महाज्योती पोर्टलमार्फत तुम्हाला जी व्हॉट्सअपवरती ग्रुप लिंक आलेली आहे ती जॉईन करा आणि त्या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार जसे टॅब वितरण झाले तशाच प्रकारे jee neet मोफत पुस्तक संच वाटप केले जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.